कसे आहात तुम्ही? मळ्यातल्या कथा पर्व 3 आलेलं आहे. त्याला 2-3 दिवस झालं. बऱ्याच लोकांनी बघितलंय, बऱ्याच लोकांपर्यंत ते पोहोचलेलंच नसणार आहे. त्याचं कारण आहे, पर्व 3 आपण नवीन स्वरूपात, नव्या रूपात आणलंय. म्हणजेच की बेधुंद मादा फिल्मचं नाव आपण केलेलं आहे. कारण की असं एपिसोड वाईज आणण्याच्या ऐवजी आपण काय केलंय, एकदम मोठा धमाका केलेला आहे आणि वेब फिल्म घेऊन आलो आहे. म्हणजे नाही का, 2 तासाच्या फिल्ममध्ये त्या 2 तासामध्ये आपण मळ्यातल्या कथाचं पर्व 3 बसवलेलं आहे. त्या फिल्मला आपण नाव दिले बेधुंद मादा. तर ती फिल्म आता जवळजवळ 2-3 दिवस झालं, 3 दिवस झालं रिलीज होऊन. तर बघितलं का? तुम्हाला ते दिसलंय का? आणि बऱ्याच लोकांना ते अजून ते नोटिफिकेशन आलेलं नसणार आहे आणि बऱ्याच लोकांपर्यंत ते पोहोचलेलंच नसणार आहे थंबनेल किंवा यूट्यूबकडून रेकमेंडच झालेलं नसणार आहे. त्याचं कारण असं आहे की ते पर्व आपण जी फिल्म म्हणतोय ती फिल्म फक्त मेंबरशिप ओनली कंटेंट आपण ठेवला आहे किंवा मेंबर्सलाच दिसतंय. म्हणजे प्रकार असा झाला आहे की फिल्म आपण ज्यावेळेस कधी थिएटरमध्ये बघतो, जसं तिकीट काढून बघतो ना, त्याच एका प्रकारे आपण काय केलेलं आहे की हे मळ्यातल्या कथा पर्व 3 म्हणजेच की बेधुंद मादा वेब फिल्म आपण मेंबरशिपला ठेवलेली आहे. तुम्हाला ते बघण्यासाठी काय करावं लागणार आहे की मेंबरशिप घ्यावी लागणार आहे. आता कशी घ्यायची मेंबरशिप? तर जसं सबस्क्राईब बटन असतं ना आपलं, त्याच्या शेजारी जॉईन नावाचं बटन आहे. त्या जॉईन बटनावरती क्लिक करून तुम्हाला तिथं बाय मेंबरशिप किंवा बाय मेंबरशिप म्हणून विकत घ्यावी लागणार आहे. Then तिथं ऑप्शन आहे पेमेंट करण्याचा, एक ऑनलाईन थ्रू किंवा एक पर्टिक्युलर कार्ड थ्रू. मग UPI तुम्ही ऑप्शन निवडा, GPay किंवा फोनपे थ्रू. ती प्रोसेस कंप्लीट करा. एकदा प्रोसेस कंप्लीट झालं की तुमचं नावापुढे असं मेंबर्स म्हणून तुम्ही जोडले जाईल, बरोबर आहे. मग एकदा का तुम्ही मेंबर झाले की तुम्हाला मग ही मळ्यातल्या कथा पर्व 3 दिसेल आणि बेधुंद मादा फिल्म दिसेल. आता बऱ्याच लोकांची तक्रार अशी आहे की असं कशाला करताय, कारण काय आहे? तर मी पहिल्यापासून सांगत आलो आहे की 2 तासाची फिल्म आहे, ती फिल्म फिल्मसारखी बघितली जावी. म्हणजेच ते बघत असताना तुम्हाला कोणतीही ॲडव्हर्टाईज लागणार नाही आहे, कोणतेही एक अडथळामध्ये येणार नाही आहे. तुम्हाला प्युअर मनोरंजन होईल. जे काही फिल्म आहे ती तुम्ही एकदा बघायला सुरू केली, ते शेवटपर्यंत तुम्हाला कोणताच अडथळा येणार नाही, ह्याची आम्ही पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे. म्हणून आवाहन करतो की जसं तुम्ही सिनेमा थिएटरमध्ये बघता, एक प्रॉपर एकदम सिनेमाचा अनुभव घेत, तसाच तुम्हाला अनुभव आम्हाला द्यायचा आहे. सो त्या हिशोबाने आम्ही अशी व्यवस्था आणि जुळणा केलेली आहे. त्यामुळं सर्व PPG फिल्मच्या कट्टर फॅन्सना किंवा चाहत्यांना मी या लाईव्हच्या माध्यमातून आवाहन करतो की एकदम माफक दरात, म्हणजे फक्त 29 रुपये भरून तुम्ही मेंबरशिप घ्यायची आणि ते घेतल्यानंतर मग तुम्हाला एक ते दिसेल, फिल्म दिसेल किंवा पर्व 3 दिसेल. तर ज्या लोकांना ते कशी घ्यायची काय अजून डाऊट असेल किंवा लिंक भेटत नसेल, त्या लोकांना आमचा नंबर मी या ठिकाणी देतो की ऑफिसचा नंबर आहे PPG फिल्मच्या. त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा, लिंकसाठी व्हॉट्सअप करा किंवा तुम्हाला मे बी घ्यायचं काय माहीतच नाही, आम्हाला डायरेक्ट कॉल करायचा आहे व्हॉट्सअपला, तर ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. नंबर आहे आमचा 7768996688. पुन्हा सांगतो, 7768996688. या नंबरवर तुमची काही क्युरी असेल, काही तुम्हाला अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल, तर हे सगळ्या गोष्टी तुम्ही इथं मॅसेज करून कळवू शकता. त्याचबरोबर जे कोण मेंबर बनलेत आपल्या चॅनलचे, ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे, त्याच लोकांसाठी आम्ही खास एक व्हॉट्सअप ग्रुप केला आहे, ज्यामध्ये मी त्या मेंबर्सला व्हॉट्सअपला ॲड करतो. म्हणजे त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण आम्ही काय अपडेट देत राहतो. तर हाच नंबर जो आहे 7768996688, ह्या नंबरवरती तुम्ही मग मेंबरशिपचं प्रूफ सेंड करा आणि तिथं मग ग्रुपला तुम्हाला ॲड केलं जाईल, जेणेकरून आपले बरेच असंख्य मेंबर त्या ग्रुपमध्ये आम्ही ॲड केलेले आहेत. 2-3 ग्रुप आहेत ॲक्च्युली. एक सायलेंट ग्रुप आहे, तिथं फक्त ॲडमिन अपडेट देत असतो, आणि एक पब्लिक ग्रुप, तिथं प्रत्येकाला बोलायला ऑप्शन आहे, आणि एक फिमेल महिलांचा पण ग्रुप आहे. तर असं पर्टिक्युलर आहे, नंबरचा पण फायदा घ्या, मेंबरशिप घ्या आणि मळ्यातल्या कथा पर्व 3 बघा. चालतंय. चला आपण थोड्याशा कमेंट घेऊयात. सिद्धेश्वर हाय, मेंबर आहे तुम्ही. केतन हाय म्हणतायत. वशपुंड हाय म्हणतात. रोशन हाय रोशन. धनराज गायकवाड, काय तुम्हाला फिल्मची लिंक तुम्ही मेंबर आहात पण तुम्हाला लिंक भेटलेली नाही का? जर तुम्हाला लिंक नसेल भेटली तर डेफिनेटली तुम्ही त्या व्हॉट्सअप नंबरवरती जो नंबर दिला वरती मी, त्या नंबरवरती नाही का कॉन्टॅक्ट करा. संतोष यादव नमस्कार नमस्कार. तुम्ही आपले मेंबर आहेत दादा. I hope तुम्ही फिल्म बघितली असेल, बेधुंद मादा आणि मळ्या शेताचं पर्व 3 तुम्ही बघितलं असेल. कसं वाटलं ते पण कळवा. प्रतीक ठाकरे, काय कंटेंट आहे चॅनलचा? आपली एक प्रॉपर मराठी जशी फिल्म तुम्ही थिएटरला बघता ना, असे फिल्म बनवली आपण. फिल्मचं नाव आहे बेधुंद मादा, बट ते कशावरती आधारित आहे तर मळ्यातल्या कथा ही जी काही सिरीज आहे त्या सिरीजच्या पात्रांवरती आधारित असणारे आम्ही एक एपिसोड करायच्या ऐवजी आम्ही एक पर्टिक्युलर ते फिल्मच बनवलेले आहे, असा तो प्रकार आहे पूर्णपणे. भूषण हाय भूषण. संतोष खेटमालेस हाय. आकाश हाय आकाश. सुमित्र नमस्कार साहेब म्हणतायत, नमस्कार. काजल हाय काजल. तर हां, मुद्दा कळतोय ना तुम्हाला की बऱ्याच लोकांना अजून ते अपडेटच भेटलेला नाही आहे किंवा मे बी ते यूट्यूब मेंबरशिपचा व्हिडिओ रेकमेंड करत नाही, त्यामुळे तो थंबनेल तुम्हाला दिसला नसणार आहे, त्यामुळे आम्हाला हे सांगायची वेळ येते. तर बघा, आपले मेंबर आहेत संतोष यादव म्हणून, त्यांनी बघितली आहे फिल्म आणि ते खूप छान आहे असं म्हणतायत, त्याबद्दल त्यांचे मी जाहीर आभार व्यक्त करतो. रोशन दादा, मला पण मेंबर बनवा ना. तर ते आम्ही बनवू शकत नसतो, तुम्हाला ते जॉईन बटनावरती क्लिक करून मेंबरशिप घ्यावी लागते, फक्त 29 रुपये पे करून. सो तुम्हाला ते प्रोसेस कंप्लीट करून घ्यावे लागणार आहे. आणि जर तुम्हाला ते कसं बनवायचं काय असे जर काही डाऊट असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबर जो दिला आहे ना मी, 7768996688, 7768996688, ह्या नंबरला मला व्हॉट्सअपला हाय हॅलो करा, तिथं आमची टीम तुम्हाला हेल्प नक्की करेल. काय म्हणतात की मी केलं 29 पण दिसत नाही आहे तुम्हाला. जर तुम्ही केलं असेल तर तुम्ही त्या व्हॉट्सअपला आमच्या त्या नंबर सांगितला तिथं तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तो स्क्रीनशॉट पाठवा, आमची टीम ती बघेल, मग ती प्रोसेस कंप्लीट झाली आहे का नाही झाली आहे. सो त्या हिशोबाने तुम्हाला लिंक वगैरे फॉरवर्ड करेल, मग तुम्हाला दिसून जाईल. बट तुमचं जर प्रॉपर सक्सेसफुल झालं असेल ना ट्रान्झॅक्शन, तर तसं वरी संतोष यादव यांचं नाव दिसते का ना हिरव्या अक्षरामध्ये, आणि पुढे एक हिरवा बॉक्स दिसतोय. जर तुमचं मेंबरशिप सक्सेसफुली झाले असेल तर तुमचं नाव पण हिरव्या अक्षरात येऊ शकतं. रोहन म्हणतात की सर आम्हाला दिसत नाही सबस्क्राईब. सबस्क्राईब नाही, आता मी काय म्हणतोय की आपली ही फिल्म फक्त मेंबर्सला दिसते, कारण की 2 तासाची मोठी फिल्म आहे आणि मोठी फिल्म आपण कोणतीही ॲडव्हर्टाईज लावलेली नाही आहे तिथं. जसं तुम्ही यूट्यूबला आज कोणतीही सिरीज बघता, कोणताही व्हिडिओ बघता, कोणतीही फिल्म बघता, तिथं ॲडव्हर्टाईज येतात ना मध्ये मध्ये. तर मळ्यातल्या कथा पर्व 3ला ॲडव्हर्टाईजच लागत नाही आहेत, कोणतीच ॲडव्हर्टाईजमध्ये येणार नाही. आणि त्या मेंबरशिपचे फायदे अनेक आहेत, फक्त असं नाही की एका फिल्मसाठी तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते बाकीचं नाही का, आमचं जुन्या काही शॉर्ट फिल्म्स आहेत, जुन्या काही मुलाखती व्हिडिओ आहेत, काही मेकिंगचे व्हिडिओ आहेत, जुने काही लाईव्ह व्हिडिओ आहेत, किंवा आमच्या काही ओरिजिनल वेब फिल्म्स आहेत ज्या फक्त मेंबरशिपला आम्ही ठेवलेल्या आहेत, ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे एकदा मेंबरशिप घ्यायची, ती मेंबरशिप जवळजवळ एक महिनाभर टिकते. सो त्यामुळं फायदे अनेक आहेत, मेंबरशिप एक आहे. निशा म्हणतात की फिल्मचा नेक्स्ट पार्ट येणार आहे का? येस, नक्कीच, आम्ही तसं अनाऊन्समेंट केले आहे. जर तुम्ही बेधुंद माझा फिल्मचं आपले टायटल आमचे नाव वर आल्यानंतर शेवटी एक सीन टाकलाय बघा, तर आपली बिबट्या नाना फिल्म लवकरच येत आहे. सो पुढचा भाग म्हणजे पर्व 4 नक्कीच येणार आहे. प्रत्येक काय लिहिलंय, डोंगरले येथे घडलेल्या घटनेवर मला काही कल्पना नाही आहे त्याबद्दल. दादा काय, दादा काळीचे भाऊ चालू आहेत, मला कळलं नाही. अजय कुराणे आपले मेंबर आहेत, thank you Ajay भाऊ. सर्व शूटिंग भोर तालुक्यात झालेली आहे का? हो, सर्व शूटिंग भोर तालुक्यातच झाली आहे. एकदम निसर्गरम्य वातावरणात शूटिंग झाली आहे. एकदम हिरवळ, एकदम हिरवंगार दिसतंय. प्रॉपर एकदम सिनेमा असल्यासारखं तुम्हाला दिसेल. एवढं छान शूटिंग आम्ही मळ्यातल्या आता पर्व 3चं केलेलं आहे, बेधुंद माझाचं केलेलं आहे. सुनील म्हणतात की माझ्याकडे एक स्क्रिप्ट आहे लिहिलेली. येस, तर तुम्ही हा जो काही नंबर दिला आहे आमच्या ऑफिसचा, त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तिथं नाही का कम्युनिकेशन करून घ्या आणि तिथं नंतर जर स्क्रिप्ट आवडली असेल आमच्या टीमला तर डेफिनेटलीच तुम्ही भाग होऊ शकता ग्रुपचा.
नंबर सांगतो वाटलंच तर खास तुमच्यासाठी, 7768996688 आपला नंबर आहे. ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट नक्की करा. ठीक आहे. तर हेच मुद्दा होता लाईव्ह येण्यामागचा. आणि ज्यांनी फिल्म बघितली, ज्यांनी मेंबरशिप घेतली त्यांचे आभार, जाहीर आभार व्यक्त करतो. ज्यांनी बघितली नाही त्यांना आवाहन करतो की तुम्ही नक्की जा आणि तुम्ही मेंबरशिप घेतल्यानंतर तुम्हाला एक असं वाटणार नाही की अरे माझे फुकट पैसे गेले. पैसे 29च भरायचे आहेत, बट पैसा वसूल मामला आहे पूर्णपणे. एवढी खतरनाक लेवलची फिल्म आम्ही बनवली आहे, तर नक्की जाऊन बघा. चालतंय. Thank you so much आणि बाय बाय.